तर मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेलो आहे ब्रह्मगिरी पठारीवर. आपल्या सर्वांना प्रश्न पडलाच असेल की या पठारीचे नाव ब्रह्मगिरी पठार असे का आहे? तर या पठारीविषयी असे मानले जाते की साक्षात ब्रह्मदेवाने या पठारीवर जवळपास हजारो वर्षे तपश्चर्या केली आहे. या पठारीला पठारवाडी किंवा करे पठार असे देखील म्हणले जाते. करे पठार हे नाव का पडले? तर या पठारीतून कऱ्हा नदीचा उगम होतो. तर चतुर्मुखाचे महादेवाचे एक मंदिर आहे. तर आपण या मंदिराविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत व मंदिर आतमधून पाहणार आहोत. तर चला तर मग अशा या ऐतिहासिक मंदिराविषयी माहिती जाणून. तर जरा पुढे आल्यानंतर आपल्याला मंदिराची ही अशी दगडी व मोठी कमान पाहण्यास मिळते. येथून आत गेल्यानंतर आपल्याला एक नंदी महाराजांची आकर्षक व लक्ष वेधून घेणारी मूर्ती पाहावयास मिळते. या मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर मी पुढच्या बाजूचे दर्शन आपल्याला घडवणार आहे. तर आपण पाहू शकता, ही नंदी महाराजांची अतिशय आकर्षक व लक्ष वेधून घेणारी मूर्ती आहे. तर मंदिराच्या बरोबर समोरच आपल्याला पाषाणात कोरलेली एक त्रिशूल, नाग व डमरू यांची एक आकर्षक व सुंदर अशी शिला पाहावयास मिळते.
तर तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला येथे एक मोठे कुंड पाहावयास मिळते. या कुंडाबद्दल इतिहासात असे मानले गेले आहे की हे कुंड पांडवपुत्र श्री भीम यांच्या गदाप्रहारामुळे निर्माण झाले आहे. या कुंडात उन्हाळ्यात देखील पाणी जसेच्या तसेच राहते. ही देवाची लीला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कुंड व्यवस्थितपणे पाहू शकता.
तर मित्रांनो, कुंड पाहून झाल्यानंतर कुंडाच्या बरोबर समोर आपल्याला उंबराचे झाड पाहण्यास मिळते. हे दत्तगुरूंचे अतिशय प्रिय झाड आहे. तर उंबराच्या झाडाच्या बरोबर समोरच गुरुदेव दत्तांचे मंदिर आहे. तर चला तर मग मंदिरात आपण दर्शन घेऊया.
तुमची.
तर दत्त मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला महादेवाच्या मंदिराकडे प्रवेश करताना दोन्ही बाजूस दोन भव्य दिव्य अशा दगडातील दीपमाळा पाहण्या पाहावयास मिळतात. तर आता आपण येथून स्ट्रेट पुढे जाऊन मंदिरात दर्शन घेऊया. तर चला तर मग.
तर मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करताना आपल्याला सागवानी दरवाजा पाहण्यास मिळतो. त्यानंतर आतमध्ये आपल्याला पुन्हा एकदा नंदी महाराजांचे दर्शन होते. नंदी महाराजांच्या थेट समोर आपल्याला डमरू आणि त्रिशूल पाहावयास मिळते. हा जा हा जो सभामंडप आहे याचे आता नव्याने नूतनीकरण करण्यात आले आहे. जे शिवलिंग ज्या मंदिरात स्थापित आहे ते मंदिर मात्र जुनेच आहे. हे आपण जे समोरच्या बाजूस मंदिर पाहू शकता हे मंदिर आहे ते आणि या मंदिरात दगडी शिवलिंग आपल्यास पाहण्यास मिळते. तर चला तर मग आपण तेथे जाऊन त्याचे दर्शन घेऊया.
तर मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने बाहेर आल्यानंतर आपल्याला येथे या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग पाहावयास मिळतात. तर चला आपण पाहूया. तर आपण पाहू शकतो की इथे बारा ज्योतिर्लिंगे आपणास पाहावयास मिळतात. तर मित्रांनो, आपण मंदिराच्या सुरुवातीला आत येताना जसे कुंड पाहिले त्या प्रकारचेच एक कुंड मागील बाजूस देखील आपल्यास पाहण्यास मिळते.